तुम्हाला जय महाराष्ट्र. मी अनिल बोरकर, शिवसैनिक, शिंदे साहेबाचा शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक. आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला एक आदेश केला होता की समाजाच्या लास्ट म्हणजे आखरी माणसापर्यंत तुम्ही पोचून त्यांचं समाज समस्यांचं निराकरण करा, काय समस्या त्यांच्या शोधून जाणून घ्या. त्या अनुषंगाने शहर संघटिका सविताताई बोरकर, सरोज वैष्णव या सर्व प्रत्येकी म्हणजे आठवड्यातून 4 दिवस ह्या लोकांकडे गेल्या, तेव्हा सर्वात जास्त समस्या या विभागाच्या आढळून आल्या. कारण की आमचा जो एरिया आहे मध्य Nagpur, उत्तर Nagpur, यामध्ये सर्वात जास्त स्लम एरिया आहे आणि स्लम एरियामध्येच लोकांना अन्नधान्याची जाणीव आहे की राशनचं अन्न त्यांच्याकरिता किती उपयुक्त आहे म्हणून. त्या विषयावर आम्ही आज साहेबांना याआधी मौखिक तक्रारी दिल्या, पण मौखिक तक्रारीचं कुठेही निराकरण झालेलं नाही, म्हणून आज लेखी अर्जाद्वारे 4 मागण्या आमच्या. पहिलं तर रास्त दुकानदार नियमानुसार त्यांना धान्य देत नाही, ते सर्व त्यांनी चौकशी करून त्यांना नियमानुसार धान्य द्यायला बांधील करावं. दुसरं, उत्कृष्ट दर्जाचं धान्य मिळत नाही, कुठेतरी विभाग आणि जी प्रणाली आहे त्यांच्यामध्ये सामंजस्य आहे का, असाही एक प्रश्नार्थक चिन्ह निर्माण होतो. तिसरा आमचा प्रश्न होता की आज शहरामध्ये धडल्ल्याने छोटासा मॅक्सीमध्ये घेऊन दुचाकी घेऊन धडल्ल्याने बोलतो हाय क्या कंट्रोल का गेहूं चावल, तर त्यांच्यावर काय कुठेतरी आळा नाही का? विभाग कशासाठी आहे?
हे तर हे बहुत दिवसापासून चालू तुमच्या इलाक्यामध्ये.
तर ते हो दिवसापासून आहे, कोणी तक्रारी केल्यात, परंतु आज यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले, आम्ही काय करावं, आम्ही काय करावं. यांचं काय म्हणते ते ते शासनाचं त्यांचं धान्य आहे, ते विको फेको काही करो. अरे परंतु तुम्ही जेव्हा निकृष्ट दर्जाचं जेव्हा धान्य देता जे खाण्यायोग्य नसते, तर त्यांच्याकडे पर्याय नसतो, ते विकतात आणि त्या पैशातून मग ते आपलं का तिथून जे 200 आले तर बिचारे 5 किलो कुठूनही दुसऱ्या चांगलं धान्य आणून ते खातात.
असे दलाल तो बहुत आहे यशोधरामध्ये बहुत.
ते कुठेही असो, यशोधरा असो किंवा नंदनवन असो किंवा टिमकी असो, पाचपावली असो, कुठेही असो, आमचं साहेबांना आज तेच म्हटलं आहे की जर ते लोक तुमच्यानी जर बसर नसेल नाही तर आम्हाला द्या एक पत्र, आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून एक टीम द्या आणि एक आम्हाला अधिकार द्या, आम्ही सर्वांना पकडून देतो.
बोरकरजी, आपलं आता जे निवेदन दिलं ते मान्य न झाल्यास समोरचं पाऊल काय राहणार आहे?
बिलकुल शिवसेना स्टाईल में आंदोलन करेंगे और शिवसेना स्टाईल आपल्या सर्वांना माहिती आहे.
काहून राशन दुकान किती आहे तुमच्या इलाक्यामध्ये?
मला वाटते आमच्या Nagpur शहराला उत्तर Nagpurला 125 आहेत, इतवारी झोनला 164 आहेत. या दोन विभागात आम्ही काम करतो. या विभागात जवळपास म्हणजे 150 आणि 200 275च्या जवळपास दुकान आहेत. 275 जवळपास म्हणजे दुकान म्हणजे आज लाखो लोकांच्या तिथे राशन कार्ड आहेत आणि त्यांच्यावर तरी आळा बसायला पाहिजे. मग ते शहराचा तो विषय आहे तो साहेब पाहतील. आम्ही शहराचाच विषय घेतला, तो गल्लीचा असो बोळाचा असो, आम्हाला शिंदे साहेबांना जो आदेश दिला आहे की प्रत्येकी नागरिकाच्या समस्या दूर झाल्या पाहिजे, त्यासाठी जर आम्हाला यापेक्षाही उग्र आंदोलन करावं लागेल आणि नारे निदर्शने करावं लागेल, अन्यथा कोणाच्या कानपटातही मारायची आवश्यकता आली लोकांच्या न्यायासाठी, गोरगरिबांच्या न्यायासाठी, तर ते आम्हाला मान्य राहील. आम्ही कुठेही कोणाला घाबरून काम करणारे लोक नाही होत. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहोत.
दुकानदारांची वागणूक कशी असते
दुकानदाराची वागणूक आता तुम्ही आता तुम्ही मी बोललो साहेबांशी, तुम्हाला माहीतच आहे.
सांगा.
दुकानदाराची वागणूक फार चुकीची आहे. एक दोन असे प्रकार सोडले तर मला वाटते 90% जे दुकानदार आहेत ते अशाच पद्धतीचे बोलतात, ज्या जो बनताय करलो, तर जो बनताय जो करलो म्हणजे काय आहे की त्याला वरदहस्त कोणाचा आहे, त्यांच्या म्हणजे जो कोणी त्यांच्या वर असेल तो त्यांच्या सोबतीला आहे, म्हणून अशी भाषा आहे ना.
आता तुम्ही काळे साहेबांसोबत ते विषय मांडलेला आहे, तर त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावर? रिप्लाय काय दिला?
बिलकुल त्यांनी म्हटलं ना 8 दिवसात मी सर्वांवर कारवाई करतो. आता ठीक आहे, 8 दिवसात पूर्णपणे कारवाई होत नाही, वेळ लागेल, मॅनपॉवर त्यांच्याकडे कमी आहे. त्यांची सर्वात मोठी की माझ्याकडे 17 लोकांची कमतरता आहे. ठीक आहे ना, मी म्हटलं 17 लोकांची कमतरता आहे, आपण महिन्यातून जर आठवड्यातून एक दिवस जरी एखाद्या वेळेस असा काढला एक की आज भरारी पथक बंद झालेलं आहे, मॅनपॉवर खरोखरच कम आहे. पहिले 2 अधिकारी राहायचे, आता एकच अधिकारी तो सांभाळतो काम. त्याच्यानंतर जर ठीक आहे मॅनपॉवर कमी आहे तर आपण 365 जर तुमच्या समोर म्हटलं मी की 200 दिवस तुमच्या कामाचे आहे, 200 दिवसातूनही तुम्ही 50 दिवस अशा कारवाईचे बडगे उचलले का? तर त्यांच्यात त्यांचं उत्तर होतं की साहेब केलं, पण म्हणजे ते त्यामध्ये थातुरमातुर उत्तर दिलं त्यांनी. पण आता आमच्या निवेदनाच्या नंतर त्यांनी जे आश्वासन दिलं आहे की आम्ही 8 दिवसामध्ये तुम्हाला काही या बाबतीत कारवाई करून दाखवू, नंतर देऊ.
Maharashtra. मी सविता अनिल बोरकर, शहर संघटिका, Nagpur शहराची शिवसेना. माझं म्हणणं हेच आहे की शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश केला होता मागे आले तर घराघरात जा, तुम्ही शिवसेनेचा म्हणजे प्रचार असा करा की कोणाची काय समस्या आहे, कोणी कुठे म्हणजे नाही पोहोचू शकलं त्याच्यापर्यंत तुम्ही त्यांना आपला सांगा, परिचय द्या, कोणाची काय समस्या असते ते ऐका, त्यावरती तुम्ही त्यांची मदत करा. आम्ही घराघरी जाऊ विचारलं, पण सगळ्यांकडून मान्यता एकच पडत आहे की आम्हाला अनाज सगळ्यात मोठा हा कालाबाजारी हाच चालत आहे की आम्हाला धान्य मिळत नाही. कोणी म्हणतात ना आम्हाला 7चं आहे 5चं येते, 5चं आहे तर 4चं येते. असं आम्ही विचारलं त्यांना तर तुमचं नाव तिकडूनच कटलेलं आहे, तुम्हाला ते तेवढंच धान्य येते, तुम्हाला घ्यायचं आहे तर घ्या नाही तर नका घ्या. ह्या महिन्याचं पुढल्या महिन्याला न्या, पुढल्या महिन्याचं त्या महिन्याला न्या, त्यांना काही मिळत नाही. वरतून त्या म्हणजे आता खूप दिवस झाले म्हणजे आम्हाला तक्रारी त्यांच्या येत आहे, पण आम्ही साहेबांना एकच लेखी तक्रार दिली की त्यांच्या ज्या आहे आमच्याकडे मागण्या त्या पुरवठा करावा हा. आणि वरतून राहिलं धान्य खराब, जे धान्य इतकं खराब मिळून राहिलं की ते खाऊही नाही शकत आहे. आणि वरतून साहेबांचं असं कंट्रोलवाल्यांचे असं म्हणणं राहते का आम्हाला वरतून मिळालं आहे ते धान्य, आम्ही काय करायचं मग, जे ते त्यांना त्यांच्याकडून आलं ते आम्ही वाटप करायचं. मग यांनाच अगर कालाबाजारी मांडला आहे, एक एक कंट्रोलामध्ये सगळंच खाण्याचा कालाबाजारी केला आहे, तर मग गरिबांना काय करायचं? ज्यांना नाही समजत आहे की धान्य आम्हाला इतकं इतकं मिळेल का वरतून तितकं आहे, त्यांचं तर काहीच नाही समजत आहे. आता OTPचा आला आहे, OTP ज्यांना नाही समजली ते कोणी फोन करायचं, OTP तर दिली तुम्ही, बघा दुसऱ्या दिवशी गेलं तर तुमचं तर धान्य नेलं. मग याच्यामध्ये ज्यांना नाही समजलं ते कुठे कुठे जायचं, कोणाला काय काय म्हणायचं.
आपल्यासोबत किती महिला जोडलेल्या आहेत ताई?
माझ्याकडे भरपूर महिला जुळलेल्या आहे, पण सध्या मी साहेबांना एकच निवेदन दिलं की आता सध्या आम्ही 30 ते 40 महिलाच येऊ, यानंतर अगर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही 100-200च्या महिलामध्ये तो शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करू.
ठीक आहे.
हेच आमचा शिंदे साहेबांना दिलेले संस्कार, शिंदे साहेबांना शिकवलेले आधार सन्मान हे आम्ही करू आणि त्यांच्या बोलण्यावर ते आंदोलन छेडू.
बोरकर ताई, आपण एखाद्या कुठल्या तरी दुकानामध्ये जाऊन चेक केलं आहे का?
तो आपला अधिकार नाही.
तो आमचा अधिकार नाही, अधिकार आहे साहेबांचा, त्यांनी जाऊन चेक करावं, त्यांनी जाऊन म्हणावं. फक्त आम्हाला गरिबाची मागणी हेच आहे की आम्हाला धान्य का बरं चांगलं मिळत नाही आणि खराब धान्य साहेब तरी खाते का? तुम्ही आपल्या घरी बासमती चावल खान, गरिबांना तुम्ही कंट्रोलचे द्याल आणि ते अगर नाही खाऊन राहिले, विकून राहिले तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा. पण तुम्ही अगर चांगलं धान्य दिलं तर गरीब का बरं विकन? गहू अगर चांगला दिला तर तो का बरं विकन? पहिले खातच आहे ना, पण आता खाण्यायोग्यच नाही आहे म्हणते, जिथे तिथेच आहे धान्य खराब मिळत आहे, खराब मिळत आहे.
ठीक.
तर त्याच्या विषयावर आपलं पक्ष ठेव असतं काय काय म्हटलं त्यांनी आणि काय त्यांची?
त्यांची पहिली तक्रार अशी होती की शिधाधारकांना त्यांच्या मापनानुसार धान्य मिळत नाही. तर त्यांना मी आव्हान केलं आहे की त्यांना कोणाकोणाला धान्य कमी मिळतं आहे, कोणता दुकानदार तुम्हाला धान्य कमी देतो, मापनानुसार देत नाही किंवा तुमच्या योजनेनुसार तुम्हाला धान्य देत नाही, त्यांचे नावं आम्हाला स्पष्ट करा आणि आम्ही त्यांच्यावर बिलकुल दंडात्मक कारवाई करू किंवा त्यांना कायदेशीर कारवाई करू.
सर, अभी के जो इनलीगल जो अनाज बेचते हैं, ये रिक्शा वाले अनाज लेते हैं, देखे जरूरत में भी देखे तो कंट्रोल के बाजू में से ऐसे गोदाम रहते हैं, वो लोगों ऐसे खरेदी करते. किती कारवाई झाली आतापर्यंत आपले?
बघा, मागच्या एक महिना अगोदर आपण ते 3 महिन्याचं धान्य जे एकत्रित वाटप होतं त्यावेळेससुद्धा आपण यशोधरानगर, बडा ताजबागमध्ये आणि एक फडची म्हणून कोणता तो एरिया आहे तिथेसुद्धा कारवाई केलेली होती. 3 ठिकाणच्या स्टेशनवरून आपण कारवाई करून तो तांदूळ पकडलेला आहे. तांदूळ आपल्याकडे जमा आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे.
सर, 8 दिवसानंतर, 8 दिवसाच्या आतमध्ये ही अशी कारवाई वगैरे होणार, तर त्याच्यामध्ये काय काय होणार, कसं होणार ते सांगा सर.
तर आता कारवाईचे आम्हाला ज्या काही हे आलेले आहेत, लिंक्स आलेले आहेत, त्या लिंक्सनुसार आम्ही त्याची रेकी करून त्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई करू निश्चितच.
मॅनपॉवरची कमी वगैरे आहे असं माहिती आहे
मॅनपॉवरची कमतरता आहे, त्याच्यात ते आमचे जे झेडो आहेत त्यांना पदवीधर इलेक्शनमध्ये त्यांच्या निवडणुकासाठी ड्युट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते पण दिवसभर त्या फॉर्म कलेक्शनसाठी बाहेर गेलेले असतात आणि त्याच्यानुसार आम्ही तरी त्यामध्ये नियोजन करून आम्ही निश्चितच कारवाई करू.
की लोकांची जी प्रॉब्लेम आहे ही लवकरात लवकर सॉल्व्ह होईल असं तुमचं म्हणणं आहे.
मी Nagpur शहरातल्या सर्व पात्र लाभार्थ्यांना या तुमच्या न्यूजतर्फे आवाहन करतो की त्यांनी कुठल्याही ई रिक्षावाल्यांना धान्य विकू नये. असं जर झाल्यास तुमच्यावर पण तुमचे राशन कार्ड बंद करण्यात येतील. तुम्हाला त्या शिधापत्रिके धान्याची गरज नाही असं आम्ही गृहीत धरू, सबसिडीच्या धान्याची तुम्हाला गरज नाही असं गृहीत धरून तुमची शिधापत्रिका रद्द करण्यात येतील.